हिंदी सक्तीला Sharad Pawar यांनीही विरोध दर्शवलाय. हिंदी भाषेची सक्ती नसावी, Sharad Pawar यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे. संवादासाठी हिंदी भाषा गरजेची आहे. संपूर्ण भारतात 60% हिंदी बोलली जाते हेही मान्य आहे, मात्र त्याची मुलांसाठी सक्ती नसावी. विद्यार्थी आणि पालकांनी हिंदी संदर्भात ठरवावं असंही Sharad Pawar यांनी म्हटलंय.
की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही विद्यार्थ्याच्या दृष्टीने. सक्ती असू नये, शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा, सक्ती नको. बाकी कोणी येत असेल, शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही. आणि ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही की सर्व हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्यातले जवळपास 55 ते 60% लोक हिंदी बोलतात. त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्यामुळं सक्ती करणे हे योग्य नाही.